साठी प्रयत्न करूया हबप शिरीषराव मोरे महाराज इंचलकरंजी शहरात श्री रेणुका माता दर्शन रथयात्रा मोठ्या भक्तिभावास संपन्न झाले कोल्हापुरातून सुरू झालेली ही रथयात्रा दहा दिवसात त्र्याहत्तर गावातून प्रवास करत सकाळी येथील पंचगंगा नदी तीरावर पोहोचली त्यानंतर श्री रेणुका मंदिरातून सकाळी या रथयात्रेला प्रारंभ झाला मुख्य मार्गावरून ही रथयात्रा कामगार चाळीत आल्यावर सांगता झाली या दरम्यान ठिकठिकाणी अनेकांनी उत्साहात या रथयात्रेचं स्वागत केलं फुलांचे उतळण फटाक्यांची अतिश रस्त्याच्या दुतर्फा रांगोळीही काढण्यात आली होती तर दुपारी शिवतीर्थावरून उदग आई उदचा गजर करत महिला कलश यात्रेला भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला यावेळी धर्मांतरण होऊ नये आणि काही कारणास्तव हिंदू धर्मातून दूर गेलेल्यांना आता स्वगृही सन्मानपूर्वक आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे जाती जातीमध्ये न विभागता संघटितपणे धर्म रक्षणासाठी प्रयत्न करूया आणि प्रत्येकाने धर्माचरण करूया असे आवाहन हबप शिरीश्राव मोरे महाराज यांनी केले श्री रेणुका माता दर्शन रथयात्रा समितीच्या वतीने खवरे मार्केट येथे झालेल्या दर्शन रथयात्रा सांगता समारंभाप्रसंगी ते बोलत होते ते म्हणाले आई सर्वांसाठी एकच असते रेणुका माता आपल्या सर्वांना दर्शनासाठी आली आहे आपण भेदभाव न करता कुलाचार जपला पाहिजे धर्मांतरण आणि धर्मावर आलेल्या संकटामुळे आपण विभागलो जात आहे त्यामुळे धर्मांतरण होऊ नये आणि धर्मांतरण करणाऱ्यांना विरोध करणे आपली जबाबदारी आहे धर्मांतराला विरोध करण्यासाठीच ही यात्रा असून आपली रेणुका माता आपल्याला दर्शन देण्यासाठी आली आहे त्यामुळे संघटित राहून आपण हिंदू आहोत हे अभिमानाने सांगा धर्मासाठी उभे राहा आजवर अनेक संत महात्मा झाले त्यांनी केवळ हिंदू धर्मासाठीच हिंदू धर्माच्या रक्षणाचेच कार्य केले आहे यावेळी भाळवणी मठाचे अधिपती दादा महाराज परमपूज्य बाळ महाराज यांनी भविष्यातील धोका लक्षात घेऊन प्रत्येक हिंदूने धर्मरक्षणासाठी संघटित होण्याचे आवाहन केले कार्यक्रमास व्यासपीठावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग सहसंघचालक भरतराम छाबडा कनेरी मठाचे चिदानंद स्वामी आदी उपस्थित होते तसेच यावेळी आमदार राहुल आवाडे भाजपच्या महिला शहराध्यक्ष अश्विनी कुबडगे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते कलश यात्रेत डोक्यावर कलश घेऊन महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे ही यात्रा खवरे मार्केटमध्ये पोहोचल्यावर सभेत रुपात झाले या कार्यक्रमास भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते शेवटी आभार बापू महाराज यांनी मानले मँचेस्टर टाइम्स करिता रोहन हेरलगेसह कॅमेरामन संतोष मोकाशी इचलकरंजी